पप्पा, मला नाही खायच्या राव गोळ्या. ते डॉक्टर सारखा सारखा ह्याच गोळ्या देतो, दिसत्यात बी तशा, आकार बी तेवढाच आहे, फरक कसा पडायचा हो ह्याचा? अयो, पोरा तू तर लय हुशार आहे राव. माझ्या तर डोक्यात अजून एक प्रश्न बी आला नाही. थांब, आपण डॉक्टरला विचारू काय आहे हे. मित्रांनो, याच मुलासारखा तुम्हाला देखील हा प्रश्न खूप वेळा पडला असेल की या होमिओपॅथीच्या गोळ्या, अरे अरे बारक्या गोळ्या टाक. हा, या होमिओपॅथीच्या गोळ्या ज्याच्या आतमध्ये लहान लहान पांढऱ्या गोळ्या असतात, हेच होमिओपॅथीचं औषध आहे का? तर चला एका मिनिटामध्ये समजावून घेऊया. मित्रांनो, या डबीमध्ये ज्या पांढऱ्या गोळ्या असतात त्यांना होमिओपॅथीच्या लँग्वेजमध्ये ग्लोब्युल्स असे म्हणतात, जे की पूर्णतः साखरेचे बनलेले असतात, म्हणूनच हे होमिओपॅथीचं औषध नाहीये. तर ह्या ज्या दुसऱ्या बॉटल असतात यामध्ये असते होमिओपॅथीचे औषध. ठीक आहे, तर हेच औषध या डब्यांमध्ये टाकले जाते, जेणेकरून ह्या ज्या साखरेच्या लहान लहान गोळ्या आहेत त्यामध्ये हे औषध ॲब्झॉर्ब होते आणि पेशंटला देण्यासाठी सोयीस्कर जाते. म्हणजेच ह्याचा यूज फक्त एक माध्यम म्हणून केला जातो. तर खरं औषध कोणतं आहे हे. असेच होमिओपॅथीबद्दल विविध फॅक्ट जाणून घेण्यासाठी आणि आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आजच्या चॅनलला फॉलो करा.